नमस्कार यूट्यूब फॅमिली, आईवडिलांची सावली लाईव्हला आपलं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात यूट्यूब फॅमिली? बरेच असाल तुम्ही. उद्या होळी आहे, तर प्रत्येकाला हॅप्पी होळी माझ्याकडून. कविता शेजवळ लाईव्हला आपलं खूप खूप स्वागत आहे. या सर्वांनी थोड्या वेळ छान छान गप्पा करूया आपण. नमस्कार यूट्यूब फॅमिली, शुभ दुपार सर्वांना. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? उन्हाळ्याचं ना झाडाच्या सावलीमध्ये बसायचे जो आनंद आहे ना, तो वेगळाच आनंद असतो. घरामध्ये बसून पण बोर होतं, पण शेवटला जी सा झाडाची सावली असते ना, ती झाडाची सावली वेगळीच असते. घरामध्ये आपण फॅन वगैरे लावून बसतो, पण ते फॅनची हवा आणि बाहेरची हवा खूप फरक आहे त्याच्यामध्ये. या सर्वांनी पटापट. कुठे गेले माझी यूट्यूब फॅमिली? बघा आमचा एक डॉन कसा झोपलेला आहे. मला दाखवते डॉन. सावली असली का जनावरांना पण बसायला बरं असतं. सावली बघून बसतात जनावर. किती ऊन पडलंय बघा, कडक ऊन पडलेलं आहे.
उन्हाळ्यामध्ये असं झाडांची सावली असली ना की प्रत्येकाला म्हणजे आवडतंच. उन्हाळ्यामध्ये अशी सावली वगैरे कुठे दिसली का प्रत्येक माणूस असं सावलीत जाऊन बसण्याचा प्रयत्न करतो. गुड मॉर्निंग दुपारी, गुड मॉर्निंग, शुभ दुपार. सॉरी हा यूट्यूब फॅमिली, शुभ दुपार सर्वांना. असं कधी कधी होतं की रस्त्याने आपण चालतोय आणि रस्त्यांना बहुतेक रस्त्यांवर झाडं वगैरे नसतात तर सावलीच नसते. पण उन्हाळ्याचं त्या अशा रस्त्यावर ज्या रस्त्याला झाडं झुडपं नाही आहे तर सावलीच नसते आणि तो रस्ता आपण पाच मिनटं दहा मिनटं कधी चाललो ना तो खूप कठीण असतो. मेसेज का थांबलाय? हाय, नमस्कार. आईवडिलांची सावली लाईव्हला आपलं खूप खूप स्वागत आहे. आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. तर जर रस्त्यांना असं झाडं वगैरे नसली ना तर उन्हाळ्यामध्ये पाच मिनटंसुद्धा चालणं खूप कठीण आहे. हो, तुम्हाला सब केलेलं आहे ताई मी. सब केलेलं आहे मी तुम्हाला. आणि लाईव्हला आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद तुमचं. जेवण झालं का तुमचं? नाही हो, आज जेवण नाही. जेवण आमचं एक दीड दोनला जेवण होतं. तुमचं जेवण झालं का? कसे आहात तुम्ही? आणि आल्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद तुमचं. प्रत्येकाने प्रत्येकाला असंच सपोर्ट करा. सात लोक आहेत. कोणाला तरी लाईव्ह पण मेसेज करत नाहीत. हो, ते काही नवीन गोष्ट नाही आहे हो, जुनी गोष्ट आहे ती. <laughs> ती काही नवीन गोष्ट नाही आहे. आपण एवढं लक्ष नाही द्यायचं. ज्यांना बोलावंसं वाटलं ते बोलतात, नाही तर नाही बोलत. तुमचे किती सबस्क्राईब झाले आहेत? माझे का दोन हजार पाचशे, आता सहाशे होतील.
नाही हो, करणारे बरोबर सबस्क्राईब करता, लाईव्हला पण येता, पण एवढं आपण लक्ष नाही द्यायचं त्या गोष्टीवर. आपलं जे काम आहे आपण करत राहायचं. आपलं काम आहे प्रयत्न करणं, आपण प्रयत्न करतच राहायचं आणि चालतच राहायचं. त्याच्याशिवाय आपल्याकडे दुसरं ऑप्शन नाही आहे. तेवढं तर आपण करूच शकतो. हाय, नवीन असाल तर खूप खूप धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. मोटिवेशन झालं का? मोनोटाईज झालं का? अहो, मी काहीच बघत नाही मोनोटाईज झालं, कारण लॉंग व्हिडिओ कमी आहे ना माझे, म्हणून मी लवकर काही चेक करत नाही वाय टी स्टुडिओला, पण अजून नाही झालेलं आहे. मला यूट्यूबवर काम करायला आवडतं म्हणून मी यूट्यूबवर काम करते. जेव्हा त्याचा रिझल्ट लागेल तेव्हा लागेल, पण त्यातून एक आपल्याला वेगळा आनंद मिळतो. भरपूर भाऊ बहीण असे आहेत की प्रेमाने दोन शब्द बोलतात आणि बरं वाटतं माणसाला. शोभाताई, तुमचा चॅनल आहे का? शोभाताई, तुमचाही चॅनल आहे का? एकदा व्हिडिओला कमेंट करा. तुमच्या चॅनलला लगेच मी रिटर्न सबस्क्राईब करते, नवीन चॅनल वगैरे असेल तर. आणि खूप खूप धन्यवाद शोभाताई आल्याबद्दल. तुमचं चॅनल असेल तर नक्कीच चॅनलला माझ्या भेट द्या तुम्ही, मी लगेच रिटर्न करते. जेवण वगैरे झालं का शोभाताई तुमचं पण? जेवण वगैरे झालं का? उन्हाळ्याचं असं झाडांची सावली खरंच खूप छान वाटते. मला तर खूप आवडते. शोभाताई, मराठीमध्ये नाही तर हिंदीमध्ये कमेंट करा प्लीज. मराठीत नाही तर हिंदीमध्ये कमेंट करा. शोभाताई, तुमची कमेंट आहे का कविता त्यांच्या व्हिडिओला? माझ्या चॅनलचं नाव कविताताई, तुमचे गाव कोणते? माझं गाव का? धुळे मालेगाव, नाशिकच्या पुढे.
माझं गाव धुळे गाव, धुळे गाव म्हणजे आपले मालेगाव धुळे, मालेगाव धुळे नाशिकच्या पुढे. जेवण झाले का तुमचे? नाही हो, माझं जेवण नाही झालं अजून. एक दीड एक दीडचा टायमिंग आहे. कविता ताई, तुमचे गाव कोणते? मालेगाव, नाशिकच्या पुढे. धुळे मालेगाव ऐकलं असेल तुम्ही. आणि जे पण आमची लाईव्ह बघताना त्यांना पण पुन्हा पुन्हा सांगत असते मी की तुम्हा सर्वां तुमचीही आम्हाला सपोर्टची गरज आहे आणि प्रत्येकाला तुम्ही सपोर्ट करा. मी नेहमी माझ्यासाठी कधीच सांगत नाही, मी प्रत्येकासाठी सांगत असते. तर प्लीज तुम्ही आमची लाईव्ह बघता, तुम्हीही आम्हाला सपोर्ट करा आणि आम्हा सर्वांना सपोर्ट करा. मी माझ्यासाठी कधीच म्हणत नसते, कारण प्रत्येक यूट्यूबवर खूपच मेहनत करतोय यूट्यूबवर. तर प्रत्येकाला सपोर्टची गरज आहे, तर नक्कीच प्रत्येकाला सपोर्ट करा. बघा आता लिंबाचं रोप पण छान असं वाढलेलं आहे आणि पेरूचं पण रोप, तीन रोपं लावलेली आहे आम्ही पेरूची. आंब्याची पण दोन रोपं आहे, परत जास्वंदीचं पण लावलेलं आहे दोन रोपं, कोरपड पण आहे लावलेली. शोभाताई कविता कविता त्यांच्या व्हिडिओवर कमेंट करा, म्हणजे तुमच्या चॅनलवर मला येता येईल. नक्कीच तुम्ही भेट द्या चॅनलला शोभाताई, आम्ही लगेच रिटर्न करतो तुम्हाला. कारण असंच आपण एकमेकाला सपोर्ट करणार तरच आपण काहीतरी करू शकतो. आणि जसा वेळ भेटेल ना प्रत्येकाला तसं एकमेकाला सपोर्ट करा प्रत्येकाने. मी नेहमी नेहमी एकच सांगत असते, बहुतेक ऐकता बहुतेक नाही पण ऐकत. काही प्रॉब्लेम नाही आहे, आपलं बोलायचं काम आहे, सांगायचं काम आहे, आपलं काम आपण कंटिन्यू करणं गरजेचं आहे. हो की नाही ताई? आपलं काम आपण वेळेवर करणं गरजेचं आहे, ते आपण करत राहावा. याच्यापेक्षा दुसरं आपण काही बोलू शकत नाही. आणि तुम्ही बघू शकता बघा खूप अशा पपया वगैरे लागलेल्या आहे. याला पण भरपूर बिया लागलेल्या आहे पपईच्या झाडाला, बघू शकता तुम्ही आता.
आणि नेहमी नेहमी मी एकच सांगत असते, आपलं काम आहे आपण करत चला. बोलतात ना शाळेमध्ये जसं आपण असतो ना, आपण किती ते टेन्शन घेतलं, विचार केला, निकाल लागणारच आहे कधी ना कधी. फक्त आपण आपली मेहनत करा फक्त, बस. दुसरं मी काहीच नाही, नेहमी तेच सांगत असते मी आपल्या. आणि यूट्यूबवर कसं आहे माहिती का, प्रत्येकाला सांगायला आवडेल मला की यूट्यूबवर फक्त मेहनती मेहनत, आपली मेहनत किती करतो आपण त्याच्यावर सगळं अवलंबून आहे. जितके होईल तितके लाँग व्हिडिओ बनवा. एक थोडा आणि आमच्याकडे फेका. एक काय ताई, दोन चार घेऊन जावा. एक काय मागताय तुम्ही, दोन चार घ्या, कारण भरपूरच आलेले आहे. आणि मला तर काय पपईचा प्रकारच आवडत नाही, मी कधीच खात नाही पपई. बाकी आमच्या घरामध्ये पूर्ण फॅमिलीला आवडते, मला सोडून. मी आणि दाजी आम्हा दोघांना अजिबात आवडत नाही. दाजींची आणि माझी आवड सारखीच आहे. मला पपई आवडत नाही, दाजींना पण आवडत नाही. मला पेरूचं रोप कधी मोठं होईल ना, मी ती वाट बघते. मला पेरू खूप आवडतं. पेरूचं रोप कधी मोठं होईल, कधी पेरू येतील काय माहिती. आणि लिंबाचं मला वाटतं पुढच्या वर्षी आम्हाला नक्कीच लिंबू सरबत आम्ही घरगुती घरच्या घरीच लिंबू तोडू आणि घरच्या घरीच बनवू. ते बोलतात ना शेवटला बाजारातून आणण्यापेक्षा आणि घरामध्ये जेव्हा आपण आपल्या घराच्या अवतीभोवती असं भाजीपाला लावतो ना, खूप छान वाटतं. आणि प्रत्येकाला उद्या होळी आहे, तर खूप खूप शुभेच्छा सर्वांना, हॅप्पी होळी. कोणाकोणाला होळी खेळ खेळायला आवडते? आणि प्रत्येकाने जरा कलर्स कलर खेळताना थोडं सावधगिरी बाळगा, कारण आताचे रंग पहिल्याच्या रंगासारखे नाही आहे, त्याच्याने एलर्जी लवकर होते. डोळ्यांपासून लांबच ठेवा ते कलर. खेळा पण थोडं काळजी घेऊन खेळा कलरचा खेळ, कारण आधीच्या रंगाने काहीच होत नव्हतं, पण आता कसं आहे बहुतेकांना स्किन प्रॉब्लेम होतात. त्याच्यासाठी थोडी काळजी घ्या प्रत्येकाने. ए बाबा बस ना गप्प.
असं काय करतोय रे बाबा? उन्हातानाचं निवांत बसावा, टेन्शन नाही घेऊ. बघा आमचा डॉन कसा बसलेला आहे. आमचे डॉन पण एक एक भारी आहे सगळे. बस रे गप्प उन्हातानाचा.
तू मला पाचशे रुपये देऊन गेली. तुम्हाला रात्री किती दिले होते?
आमचा डॉन बघा किती छान बसलेला आहे, झोपला येतो सावलीमध्ये छान.
मी सरी घ्यायचं पैशाच्या बाबतीत काय नाही.